एखाद्या पक्षाचा नेता दुसऱ्या पक्षात गेल्यावर त्या पक्षाची हानी ही होतच असते. शिवाजीराव आढळराव हे शिवसेना सोडून गेले, त्यामुळे शिवसेनेची हानी होईल असं प्रतिपादन करून विधान परिषदेच्या उपसभापती डॉक्टर नीलम गोऱ्हे यांनी आढळराव हे ताटातून वाटीत गेले असल्याची टिप्पणी केली आहे. पुण्यात पत्रकार परिषदेत बोलताना डॉक्टर गोऱ्हे म्हणाल्या, लोकसभा जागा वाटपामध्ये महायुतीत प्रत्येकाच्या आशा पूर्ण होतील असे नाही. युतीमध्ये यापूर्वीही तडजोडी झाल्या आहेत. महायुतीच्या पक्षप्रमुखांकडून याबाबत अंतिम निर्णय घेतला जाईल. सध्या आम्ही महायुतीच्या उमेदवारांच्या प्रचाराला जोरदार कामाला लागलो आहोत. भाजपने आमचे उमेदवार बदलले असे परसेप्शन तयार केले आहे, पण अशा प्रकारे गैरसमज पसरवणे योग्य नाही. यापूर्वीही पक्षांतर केलेल्यांना उमेदवारी दिली गेली आहे. महायुती ही एकत्र काम करण्यासाठी केलेले समीकरण असते, त्याला अंतिम स्वरूप येण्यास थोडा वेळ लागतो. त्यामुळे आधीपासून असे आडाखे बांधणे योग्य नाही. आमच्याकडे अजून कुणी कुणाच्या पाठीत खंजीर खुपसला असल्याचे आरोप केले नाहीत. अर्ज मागे घेण्याची मुदत संपल्यावरच लढतीचे खरे चित्र स्पष्ट होईल असंही डॉक्टर गोऱ्हे यांनी सांगितलं. पुण्यातली निवडणूक मोहोळ विरुद्ध धंगेकर अशी दुहेरीच होईल असंही त्या म्हणाल्या.
आढळराव
आढळराव पाटील यांनी पक्षांतर केल्यामुळे शिरूरमध्ये पक्षाला तुमच्या नुकसान झाले का?
नाही, तर आपल्या पक्षाचा उमेदवार दुसरीकडे गेले पक्षात म्हटल्यावरती हानी तर होतेच प्रत्येक पक्षाची, पण शेवटी ते नातेवाईकात जसं असतं म्हणतो आपण, ताटातून वाटीत गेले, तेवढाच फरक आहे, महायुतीतच आहे. नाही, याबद्दल मला तर काय असं वाटलं नाही. ते काल व्यवस्थित जोरदार त्यांनी भाषण केलं यवतमाळमध्ये आणि हिंगोलीमध्ये दोन्हीकडे. एक असं आहे की राजकारणामध्ये अजून सगळे अंतिम निर्णय झाले तसं म्हणता येणार नाही. काही जागांच्याबद्दलचे अजून तारखा उमेदवारीच्या जशा जवळ येत आहेत तसं तसं त्याच्याबद्दल अधिकाधिक आपल्याला स्पष्टता आलेली असेल. <clears throat> परंतु सगळ्या ज्या अपेक्षा आहेत त्या पूर्ण होत आहेत असं आत्ता म्हणता येणार नाही. दुसरं, पक्षांतर्गत कुणाला तिकीट द्यायचं किंवा नाही हे त्या पक्षाचे प्रमुख नेते ठरवत असतात आणि ते तिथल्या परिस्थितीचा अंदाज घेऊन पूर्ण अभ्यास करून योग्य तो निर्णय घेत असतात. त्यामुळे अशा पक्षांतर्गत प्रश्नावरती काही भाष्य करणं मला योग्य वाटत नाही. आम्ही जोरदारपणाने प्रचार सगळा आमचा सुरू होतो आहे प्रत्येक भागामध्ये आणि चांगल्या प्रकारचं यश मिळेल अशा पद्धतीने आमच्याकडे संघटनेची पण रचना आहे आणि ज्या ज्या ठिकाणी उमेदवारी जाहीर झालेली आहे त्या ठिकाणी प्रचारासाठी फेऱ्या आणखीन संपूर्ण नियोजन तिकडचं करणं हे सुरू झालेलं आहे.
नाही, पण
ताई, पण
ताई, आता आपण म्हणलात की पक्षांतर्गत ठरवतात, पण इथं तुमचे उमेदवार भाजपने ठरवले.
ठाण्यामधूनच श्रीकांत शिंदे.
म्हणजे दिलेली उमेदवारी काढून घेतली.
असं एक परसेप्शन किंवा अशी एक प्रतिमा तयार झालेली आहे, परंतु असं या संदर्भामध्ये आमचे पक्षाच्या मधून सुद्धा काय मतप्रवाह आहेत त्याच्यावरती बोलणं झालेलं आहे. परंतु निर्णय सहकारी जे असतात एकमेकाच्या बरोबर चर्चा करत असतात, परंतु जे काही निर्णय असतात ते पक्षाचे प्रमुखच ठरवत असतात. त्यामुळे असं काही भारतीय जनता पक्षाने ते नेमलेले आहेत किंवा असं नाही आहे. सरकार संयुक्त आहे म्हटल्यावरती एकमेकाच्या वैचारिक देवाणघेवाण होत असते, त्याच्यातून एकदम ज्याला आपण म्हणू टोकाचे अंतिम निष्कर्ष काढणं हे काही योग्य नाही असं मला वाटतं, अन्यायकारक आहे. हे पहा, तुमच्या काही जणांच्या लक्षात असेल, पूर्वी ज्यावेळेला 2014 नंतर आमची युती मोडली आणि परत आम्ही सरकारबरोबर गेलो आणि फडणवीस आणखीन उद्धव ठाकरे हे दोन्ही पक्षाची धुरा वाहत होते, त्यावेळेलासुद्धा आमची एक पालघरमध्ये मैत्रीपूर्ण लढत झालेली होती. कल्याण डोंबिवलीमध्ये महानगरपालिकात मैत्रीपूर्ण लढती झालेल्या होत्या. आणि इतकंच नव्हे तर त्याच्यानंतरच्या 2019च्या निवडणुकीमध्ये जे भाजपचे उमेदवार शिवसेनेच्या उमेदवाराला पराभूत करून निवडून आले होते ते शिवसेनेत आले आणि त्यांना राजेंद्र गावितांना उमेदवारी दिलेली होती. त्यामुळे अशी उदाहरणं बऱ्याच वेळेला असतात. ते प्रत्येक वेळेला आत्ता ते घडलं म्हणजे काहीतरी त्याच्यात फार चुकीचं झालं आहे असं मला वाटत नाही आहे. अशा प्रकारच्या तडजोडी या युतीच्या संदर्भात अनेक वेळेला पूर्वी झालेल्या आहेत असं मला वाटतं.
मग नाशिकमध्ये मैत्रीपूर्ण लढत का होऊ शकत नाही नाशिकमध्ये?
नाही, तुमची इच्छेप्रमाणे थोडी होणार आहे मैत्रीपूर्ण लढत होणार.
नाही, माझ्या नाही, तुमच्या उमेदवाराची इच्छा आहे ती,
नाही नाही, मला काय वाटतं याच्यावरती मैत्रीपूर्ण लढत वगैरे नाही नाही असं नाही आहे, असं आपल्याला म्हणता येणार नाही.
हेमंत गोडसेंची इच्छा आहे.
हे पहा, जोपर्यंत आपल्याला अर्ज भरण्याची तारीख संपली शेवटी आणि विड्रॉलची तारीख संपली, मध्ये स्क्रुटिनी परत होते, त्याच्यामध्ये कोणाचे अर्ज बाद होतात किंवा काय सगळा विषय, तर जेव्हा निवडणुकीचे अर्ज पाठी घेण्याची अंतिम मुदत संपते आणि तरीही युतीतले घटक पक्षांचे उमेदवार जर का असतील आणि दोन्ही पक्षांचा त्यांना पाठिंबा असेल तर मैत्रीपूर्ण लढत झाली असं म्हणता येईल. नाही तर अनेक बंडखोर उभे राहतात, ते सांगतात की आम्हाला वरिष्ठांनी सांगितलेलं आहे, ते कोण वरिष्ठ शेवटपर्यंत कळत नाही, शेवटपर्यंत प्रचाराला त्यांच्या कोणी पक्षाचा येत नाही, पक्षाचा प्रचार दोघांचा एकत्रच होत असतो. तर जोपर्यंत पक्षाचे वरिष्ठ त्यांच्या प्रचाराच्यासाठी आशीर्वाद देत आहेत तसं दिसत नाही आहे तोपर्यंत खूप आधीपासून असे आडाखे बांधणं हे मला असं वाटतं की ती राजकारणातली अपरिपक्वता होईल. असे प्रत्येक पक्षामध्ये वेगवेगळ्या टप्प्यांनी निवडणुकींची यादी जाहीर होते आणि त्याच्यामध्ये त्याची जी काही कारणं असतात ते अनेक, मला पूर्वीचं पण निवडणूक आठवते, पुणे महानगरपालिकेचंच छोटं उदाहरण देईन मी की शिवसेना भाजपची युती होती, मी संपर्क प्रमुख होते आणि पुणे आणि नाशिक या दोन शहराच्या शेवटी महानगरपालिकेच्या जागा अडलेल्या होत्या, पुण्यातल्या 4 अडलेल्या होत्या आणि नाशिकच्या 2 अडलेल्या होत्या. आणि गोपीनाथ मुंडे म्हणाले ठीक आहे, पुण्याची अमकी एक द्या, आम्ही तुम्हाला 2 नाशिकच्या देतो. अशा पद्धतीने तडजोडी होतात ना. त्यामुळे युती शेवटी होते त्यावेळेला ती काय वाटाघाटी नसते, तर ते दोघांनी एकत्र काम करण्यासाठी केलेलं समीकरण असतं. काही वेळा ते समीकरण जुळायला वेळ लागतो, याचा अर्थ मनभेद झालेले आहेत किंवा त्यात काहीतरी ज्याला आपण म्हणू कायमचं विघ्न आलेलं आहे अशातलं अजिबात नाही आहे. दुसरं, आमच्याकडे असं अजून तरी मला दिसत नाही कोणी कोणावर खंजीर खुपसल्याचे आरोप केलेले आहेत म्हणून. त्याच्यामुळे थोडंफार या गोष्टीच्यामध्ये मला असं वाटतं की लवकरात लवकर हे जाहीर करण्याचं मुख्यमंत्र्यांची इच्छा आहे. एक तर असं आहे की ऑलरेडी मुळशीमध्ये मी जाऊन आले, तुम्हाला कल्पना आहे, त्या ठिकाणी शिवसेनेचा बूथ प्रमुखांचा मेळावा झाला आणि त्यावेळेला त्यांचे गारटकर वगैरे पदाधिकारी, चांदेरे वगैरे सगळे हजर होते तिथे. स्वतः सुनेत्रा पवार येणार होत्या पण त्या येऊ शकल्या नाहीत. पण जवळजवळ 4000 गटप्रमुख मुळशीतले तिथे उपस्थित होते. तुमच्यापैकी काहींनी त्याचे व्हिडिओही टाकलेले आहेत. त्यामुळे ज्या ज्या ठिकाणी माझी उपयोग होणार असेल तिथे मी जाईन. परत मला इथे सांगायला हरकत नाही की बारामतीच्या ग्रामीण भागामध्ये आमचं सामाजिक काम पण भरपूर आहे, त्याच्यामुळे लोकं ठिकठिकाणी ओळखतात आणि बऱ्याचशा राजकीयदृष्ट्या सुजाण कार्यकर्त्या पण झालेल्या आहेत की ज्यांनी अनेक वर्ष म्हणजे मी कधीच असा आदेश वगैरे देत नसते, पण साधारणपणे त्या भूमिकेशी समरस झालेल्या भरपूर महिला आहेत. त्यामुळे त्यांच्यापर्यंत जो संदेश गेलेला आहे तो ऑलरेडी दिलेला आहे. बारामतीला सक्षमीकरण मेळाव्यालाही मी स्वतः गेलेली होते आणि त्याच्यामुळे मला असं वाटतं की आत्ताच्या परिस्थितीमध्ये अजितदादा पवार यांनी जे पुणे जिल्ह्याच्या विकासासाठी काम केलेलं आहे कोविडच्या काळामध्ये, नंतरच्या काळामध्ये अनेक हॉस्पिटल्स उभी करण्याच्यामध्ये, त्याचबरोबर शेतीच्या संदर्भामध्ये, तो विचार करून सुनेत्राताई पण स्वतः सक्रिय आहेत. नक्कीच मला असं वाटतं की त्या विजयी होतील. तर वंचितच्या मला चांगलं काम जवळून त्यांचं काम मी केलेलं आहे, बरोबर तुम्हाला माहिती आहे. म्हणजे वंचितमध्ये मी कधी नव्हते, परंतु आंबेडकरी चळवळीतल्या कार्यकर्ते प्रचंड परिश्रम करतात आणि जे आंबेडकरी चळवळीत स्वतः नसतील पण वंचितच्यामुळे जोडले गेलेले आहेत त्या कार्यकर्त्यांनी खूप त्यांचं म्हणजे एक वेगळी रणनीती असते सगळी. परंतु आत्तापर्यंत ही मला तर वाटतं 90पासून ही पाचवी सहावी निवडणूक असेल की ज्या निवडणुकीमध्ये मला चित्र दिसतंय की पहिल्या आठवड्यामध्ये जो उमेदवाराचा उत्साह असतो तो शेवटपर्यंत गेलं की हळूहळू हळूहळू बऱ्याचशा फॅक्टर्समुळे तो काही तेवढा राहू शकत नाही. पैशाची सत्ता किंवा जातीयवाद अशा अनेक गोष्टींमुळे शेवटी ती निवडणूक फार अवघड होते त्यांना, हे मला चित्र दिसतं. आणि पिढ्यामागून पिढ्या तिथे स्वतःला समर्पण वंचितसाठी कार्यकर्त्यांनी केलेलं आहे, पण त्यांना समाजाकडून सगळीकडून स्वीकारार्हता मिळू शकत नाही, ही एक राजकीय अपरिहार्यता आहे असं मला वाटतं. आणि त्यामुळे आजच्या घडीला जरी दुहेरी लढत दिसली तरी जसे दिवस जातात तसतसं माझं निरीक्षण आहे, माझ्या शुभेच्छा आहेत त्यांना, परंतु माझं त्यांना निरीक्षण आहे की शेवटपर्यंत ती अत्यंत दोन दुहेरीच फक्त लढत राहते.